त्यानंतर यांचा कार्यक्रम आहे. त्यानंतर बावीस तारखेला रामटेकचा जो इतिहास आहे, प्रभू रामचंद्र रामटेकला दोनदा कोणत्या कारणात ते रामटेक कशाला आले होते, राजा राम, राम झाल्यानंतर ते रामटेकात कशाला आले, महाकवी कुलगुरूंचा रामटेकचा काय संबंध होतो, वाकाटककालीन इतिहास, ते पूर्वीपासून आजपर्यंत रामटेकचा इतिहास हे एका महानाट्याने आम्ही सिंधुरागिरी महात्म्य नावाने सादर करणार आहोत. आणि त्या महानाट्याच्या शेवटी ऐतिहासिक
महासांस्कृतिक महोत्सव रामटेकमध्ये घेण्यात येतोय, ज्यापासून तयारी सुरू केलेली आहे तुम्ही. काय आयोजन आहे थोडक्यात सांगा.
रामटेक येथे दिनांक एकोणीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत भव्य कार्यक्रमाचं आयोजन आहे. एकोणीसला हेमामालिनी, वीसला सुरेश वाडकर, एकवीसला हंसराज रघुवंशी, बावीसला सिंधुरागिरी महात्म्य महानाट्य आणि तेवीस तारखेला कैलाश खेर आणि विविध कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, पॅरा हॉटेल बलून, नौका स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पेंटिंग स्पर्धा, एरोमॉडेलिंग शो, खाद्य महोत्सव अशा पद्धतीचं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि बावीस तारखेला जो आमचा महानाट्य आहे त्याच्या शेवटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक महाआरती या ठिकाणी आयोजित केलेली आहे, फायर शो आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमात यावं आणि रामटेकचा जो ऐतिहासिक महत्त्व आहे तो जगाला माहिती मिळवून देण्यासाठी आणि रामटेकचं ऐतिहासिक, पौराणिक आणि धार्मिक महत्त्व हे सर्व जगाला कळावं यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
तो काही स्थानिक नेते नाराज आहे अशी चर्चा आहे.
मला माहीत नाही, असं कुठल्याही घटना नाही झालेलं आहे.